नमस्कार, मी Rahul Kulkarni. हे हे काय लिहिलंय बघा वर, thanks for playing, live with a smile. आम्ही आपले आभारी आहोत. युवा कबड्डी सिरीज. आणि हे आहे, इकडे घ्या, भारत रसाळ, भारतराव सिक्युरिटी गार्ड.
हा. हा.
किती वर्षापासून भारतराव
झाले चार महिने झाले.
इथं?
हा.
हे कशाचं आहे ग्राउंड?
हे बॉक्सिंग हॉल बी होता, कार्यक्रम होते आणि कबड्डी स्पर्धा होतात इथं.
हा हा हे बॉक्सिंग हॉल आहे आणि कबड्डी स्पर्धा आहे.
हा बॉक्सिंग हॉल पण हे तर हो, इथं कबड्डी स्पर्धा होतात, कराटे होतात, सर्व कार्यक्रम, कोणता कार्यक्रम होतो इथे.
हा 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 आणि गेल्या चार महिन्यात अशा पद्धतीच्या कार्यक्रमाला किती वेळा दिले हे?
हो. हा. इथं म्हणजे आठवड्यामधून सरासरी दोन दोन कार्यक्रम होतात.
आठवड्यातनं सरासरी दोन कार्यक्रम होतात.
दोन हा.
कशासाठी होतात?
ते आता मला ते तिकडलं माहिती नाही.
नाही नाही, कसले कार्यक्रम असतात?
इथं कबड्डीचं होतात, खो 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 का होत नाही, कुस्तीचे झाले काल काल दोन कुस्तीचे कार्यक्रम झाले इथं.
हा, इथंच.
हा, इथं झाले नॅशनल.
आणि आज कसला कार्यक्रम आहे? राजकीय कार्यक्रम आहे
आज हे कार्यक्रम हे जातो.
जेवणावळीचा.
हा.
राजकीय कार्यक्रमातलं जेवण इथं ठेवलंय.
आज जेवण दिले तर.
दहा हजार लोकांनी इथे जेवण केलेलं आहे.
हा, दहा हजार लोकांना.
पण असं आहे, गेल्या चार महिन्यामध्ये अशा पद्धतीचे राजकीय कार्यक्रम किती होतात?
हम्म. हम्म. नाही, एवढं एवढा झाला माझ्यासमोर तेवढा झाला. ह्याच्या अगोदर, हा, ह्याच्या अगोदर तर मला माहिती नाही सर.
कसली अवस्था बघा ही. हा.
आता एवढा झाला, एवढं म्हणजे जे आलो ना एवढा मला माहिती नाही.
आता ह्या ह्या ज्या खुर्च्या तुटल्यात दोन तीन ठिकाणच्या, किती खुर्च्या तुटल्यात? वरच्या हो, वरच्या.
हा, काहीतरी मागं बसवलं तुम्ही.
हा, इकडे घ्या जरा. किती तुटल्यात खुर्च्या?
तुम्ही मो- मोजले नाहीत सर.
हम्म.
हम्म. पण ते चुकलेले तर मागं दुरुस्त केले केले होते.
हम्म.
हम्म, हो.
बाकीच्या ठिकाणी असेच कार्यक्रम होतात का?
बाकीच्या ठिकाणचं होतं तिकडे कार्यक्रम.
किती हॉल आहेत?
असे बरेच होत होते.
हम्म.
म्हणजे बॅडमिंटनला कार्यक्रम होतात, पुन्हा इकडं फिल्म फिल्मीला एक होतं, फिल्म सिटी म्हणून तिथे काय पन्नास पन्नास मध्ये असेच कार्यक्रम स्पर्धा होतात ना.
हम्म. हम्म. असे असेच कार्यक्रम.
कॅरम स्पर्धा झाल्या इथं, कॅरम.
हम्म.
हम्म.
असं आहे की ज्या उद्देशानं बालेवाडीचं हे मोठं क्रीडांगण वगैरे उभं केलं आहे, कार्यक्रम टाळले पाहिजे तिथे. पुण्यासारख्या शहरामध्ये पीसीएमसी मध्ये अनेक गोष्टी असतील ना उपलब्ध. हे फक्त आणि खेळासाठीच क्रीडा संकुल आहे. एकीकडे आपण ऑलिम्पिक मध्ये आपले खेळाडू कसे येत नाहीत म्हणता, आपल्याकडे राज्य पातळीवरच्या ज्या स्पर्धा होत आहेत त्याच्यात गुणवान खेळाडू येतात आता हल्ली, येत नाही तसं नाही. पण हे टाळायला पाहिजे का चांगल्या क्रीडा संकुल
हे सर एवढाच कार्यक्रम झाला, आणि खेळ- खेळाचेच कार्यक्रम होतात. एवढाच कार्यक्रम ही जेवणाचा झाला इथे. नाहीतर पूर्ण कार्यक्रम कराटेचे झाले माझ्यासमोर, कराटे जुडोचे झाले, पुन्हा कबड्डी याचं, कुस्तीचा कार्यक्रम ते झाला. त्याच्यानंतर मला जेवणाचा कार्यक्रम एवढा इथं झाला, दुसरा नाही.
नाही करायला पाहिजे ना जेवणाचा कार्यक्रम.
हा ना, जेवणाचा एवढा झाला कार्यक्रम.
ठीक आहे, ते काय सिक्युरिटी गार्ड आहेत आणि कुणी अधिकृतपणे किती व्यवस्था सगळी अशी आपण खराब करून टाकतो.
हा, आमचं काय नाही हो ना,
ज्या कारणासाठी हे आहे त्याच कारणासाठी पाहिजे ना हे.
ही अपवादात्मक परिस्थितीमध्ये गोष्टी करणं ती गोष्ट समजू शकतो. Thanks for playing, live with a smile. कॅमेरावर निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Balewadi, Pune. हे दृश्यही बघायला नको वाटतं.
ए वैशी, कशी आहेस तू? बरी आहेस का?
त्रास देऊ नकोस रे.
तुला त्रास दिला.
काय नाही.
काय?
यार मी.